आता सांगितलं साधक, समर्थांच्या कल्पनेनुसार साधक म्हणून कोणाला म्हणता येईल? साधकाची सगळी लक्षणं वाचावी आणि मग लक्षात येतं की ह्याच्यात आपण कुठंही बसत नाही आहे. आपण उद्या बघू, ज्याला वेळ असला तर त्याप्रमाणे पहा. समर्थांनी म्हटलं येथ बोलीला विशद भक्तिमार्ग. भक्तिमार्ग म्हणजे काय? भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे आपण जे करतो ती नव्हे. <laughs> लक्षात आलं? आपली भक्ती क्रियेच्या अंगाने होत असते आणि भक्ती याचा अर्थ खऱ्या अर्थाने विभक्तपणे नसावे तरीच भक्त म्हणावावे. मी भगवंतापेक्षा वेगळा नाहीच आहे. मग त्या ठिकाणी जर तो भक्त असेल तर मला असं वाटतं, माझं म्हणणं असं आहे, असं शब्द त्याच्या मुखातून कधीही येणार नाही. काही जरी विचारले तर तो म्हणेल त्याची इच्छा. देवाचा इच्छेने वर्तावे, देव करेल ते मानावे. आपण मानतो का एखादी गोष्ट जरी, अहो इतकं आम्ही देवाचं केलं म्हणजे ह्यांनी देवाचं केलं, बघा तुम्ही भाषा कशी असते बोलताना, अहो आम्ही इतकं देवाचं केलं तरी असं कसं झालं? अहो तुम्ही काही न करता देव इतकं आपल्यासाठी करतोय तरी कृतज्ञतेचे शब्द आपल्या मुखातून येत नाहीत. आपण किती कृतज्ञ असलं पाहिजे बघा. वस्तुतः आपण जेव्हा म्हणतो नामस्मरण करायचं, वस्तुतः विस्मरणच कधी होऊ नये, त्याला स्मरण म्हणतात. आपलं विस्मरणच असतं, भगवंताचं विस्मरण हेच पाप. मग असं जर विचार केला तर खरंच आपल्याला स्मरण होतो का हो? जेवायला बसल्यानंतर प्रत्येक घासाबरोबर राम आठवतो का? एकदा वदनी कबल घेता म्हणून टाकलं की शेवटी होईपर्यंत मध्ये ताव मारत असतो. आणि संत प्रत्येक घासाबरोबर ओंकारासहित अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता, आत वैश्वानर बसलेला आहे, प्रत्येक जे आहे घास ओंकारासहित त्याला आहुती देत आहेत. मग आता तोंडाने बडबड बडबड करीत जेवणार का शांतपणाने तो घास आहुती देणार? आणि ती आहुती जर द्यायची असेल तर फरसाण, पाणीपुरी, हां, आज ही वस्तू उद्या ती वस्तू, रोज रोज पोळीच काय चपातीच काय खायची, सकाळी नाश्त्याला काही, दुपारच्या वेळेला खाई, असं होतं का? जोवर जीव आत रंगलेला नाही तोवर ह्या विषयांच्या सगळ्या चवी ढवी राहतात. जर जीव आत रंगला तर जे समोर आलेलं असेल तेच अन्न हे पूर्ण ब्रह्म होतं. मग सहज श्रीखंडपुरी आली असली तरी तशीच आणि भाजी भाकरी आली असली तरी तशीच. जे का चवी आले विठ्ठले, प्रत्येक जो त्याला चव येते ती विठ्ठल नामाने रामनामाने चव येत असते. असं आपलं होतं का? सगळं आपण तपासून पाहावं. आणि तसं जर होत असेल तर साधक म्हणाले. आणि साधकाच्या सुद्धा पातळ्या आहेत. जो उंच पातळीवरचा साधक आहे तो जवळजवळ सिद्धच असतो, पण थोडी संशय असतो की जाईन ना मी, पोचेन ना मी तिथे, असं वाटत असतं. निसंदेह श्रोती साधू ओळखावा. आणि साधू कसा असतो? मी आहेच, मी तोच आहे, मला काही संशय नाही, मला कणभर देखील संशय नाही की त्याच्या वेगळा मी आहे, असा ठामपणे त्याचा मनाचा निश्चय पाहिजे. कोणी हा विचारा, कुठली आपत्ती त्याच्यावर येवो, काहीही घडो, त्याला पक्की खात्री आहे की त्याच्याखेरीज मी वेगळा नाहीच आहे. आणि म्हणून संतांच्या बोलण्यात कधीही मी असं केलं, माझ्यामुळे असं झालं कधी येणार नाही. केलं हा शब्द येणार नाही. ते म्हणतील झालं, असं असं आहे ना, सद्गुरू कृपेने झालं. काही वेळा ती फॅशन म्हणून म्हणा, म्हणजे फॅशन म्हणजे परमार्थातली म्हणून म्हटलं जातं की अहो मी काय कसं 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 त्यांनी सगळं केलं आहे, पण सगळं झालं की काय कसं केलं आहे बघितलं की नाही? हो मग आत्ताच तुम्ही म्हणला त्याच्या कृपेनं झालं, आणि ते झाल्याबरोबर लगेच छाती पुढं करून काय कसं केलं सगळं, म्हणजे काय मग? आत एक बाहेर एक, याचा अर्थ हीन विवेक. समर्थांनी म्हण, समर्थाच्या प्रत्येक चरण घ्या तुम्ही, आत एक बाहेर एक चालणार नाही. खरंच आत तसं वाटतंय का? आणि तसं जर वाटत असेल तर तसेच शब्द मुखातून येतील, अरे मी काय करणार बाबा. एक ईश्वरू एक प्रकृती जगदाकारू, तेथे मी कैचा आणीला चोरूमध्ये म्हणतोय आपण, पारायण करतोय त्याच्यातनं, पण पुन्हा मी काही सुटत नाही. अरे एक प्रकृती आहे, एक ईश्वर आहे ना, मी आणलाच कुठनं तू? प्रकृती जड आहे, काही करत नाही, करू शकत नाही. आत्मा काही करत नाही. समर्थांनी काय म्हटलंय मग, दोन्ही जेव्हा एका ठिकाणी येतात किंवा कार्य घडतं, करतो नाही. सूर्याने कधी म्हटलं तर आपल्याला इलेक्ट्रिकची बिलं पाठवली कधी की रोज तुम्हाला आम्ही एवढा प्रकाश देतो, उष्णता देतो, केवढा देतो, तुम्हाला त्याचं काय आहे का? आणि आपल्याला वाटतं मग मी तुमच्यासाठी एवढं केलं आणि तुम्हाला त्याची किंमत नाही. बोलून दाखवतील नाही तर नाही बोलून दाखवणार, एखादं मनातल्या मनात म्हणतील, पण आत कुठेतरी ते आहेच.
हे सगळं जे म्हणून साधनेच्यामध्ये ध्यान साधना, नामसाधना बरोबर अंडरस्टँडिंग नेमकं काय आहे, सद्गुरूंचं स्वरूप काय, भगवंताचं स्वरूप काय, आपलं स्वरूप काय, आपण कुठं आहोत. कारण मनाला बुद्धीला समजवायचं आहे याला. हे मनाला बुद्धीला समजवायला ते अंडरस्टँडिंगच आलं पाहिजे आणि ते संतांच्या संगतीत येतं. हे लक्षात घ्यावं. जरा आपण बोलताना शब्द इकडे इकडे झाला की ते नकळत दुरुस्त करतात. असं जरा कुठलं आपल्या मनात आलं, कसं चांगलं झालं, असू दे, परमेश्वराने केलं म्हणावं. लगेच लगेच आपल्याला कुठं काही असं येत आहे असं वाटलं की लगेच. पण आपण सुद्धा संत जे बोलत असतात ना सगळं ऐकत नाही, पुष्कळसं भूस निघून गेलेला असतो त्याच्यातला. असं नाही, त्यांचा एक शब्द देखील लाख मोलाचा असतो, त्याच्यावर चिंतन व्हायला पाहिजे. म्हणून मला जो काही फायदा झाला खरं सांगायचं म्हणजे लाभ, लाभ ह्याच्यावर सुद्धा त्यांनी म्हटलंय, समर्थाने सांगितलं ना की बोलायला लागले की त्यांचे शब्दच आठवतात. मोठा लाभ कुठला? वैराग्य अंगी बांधणं, हा मोठा लाभ सांगितलाय त्यांनी. आलो का वैराग्य? हो, एवढं सुटत नाही. ऐश्वर कशाला म्हटलंय? बंगला गाडीला म्हटलं नाही. बोध होणं, स्वरूप जाणणं हे ऐश्वर आहे. मोक्ष श्रिया अलंकृत ऐसे संत श्रीमंत, तुकोबा श्रीमंत, समर्थ अंगावर छाटी पण श्रीमंत. आम्ही दागिने घालून जरी फिरलो तरी करंटे हीन. दागिन्याचे श्रीमंत काय उपयोग नाही. ठीक आहे, असू दे, व्यवहारात लागत असेल ते, पण खरा श्रीमंत कोण? षडगुण संपन्न. ते गुण जो आहे ते गुणाचे अलंकार ही श्रीमंती आहे. बाहेरची श्रीमंती खरी नाही वर घातलेली, किंवा चोर काढून देते, सारखे काढून नेतात तरी आपण घालायला सोडत नाही. मला पुष्कळ गंमत वाटते, अशी रोज वाचतोय आपण तरी देखील बाहेर पडताना काय काय त्याच्यामुळे आपली काय कमीपणा येतो का काय, मला अजून ते मानसशास्त्र कळलेलं नाही आहे. ही श्रीमंती नाही आहे. काही धरावी सोया आगांतुक गुणाची, समर्थांनी सांगितलं गुण मिळवा, गुण मिळवा, पारमार्थिक गुण मिळवा, ती श्रीमंती आहे. आणि ही श्रीमंती जशी मिळवतो गुणांची, तसे विकार जातात, गुणांची श्रीमंती मिळते आणि त्याही पुढे जाऊन पुन्हा गुणाच्याही पलीकडे जाऊन गुणातीत अवस्थेमध्ये बसायचं आहे. तिथंच भेट आहे, त्याच्या आधी नाही. त्याचं कारण देहातीत वस्तू आहे. ही सगळं जे काय नटणं थटणं आहे ते देहाच्या पातळीवरचं आहे, त्याला काय किंमत आहे.
उलट ह्या उपाधी, किती उपाधी, आधी देहाची उपाधी, त्याच्यावर आणखी काय काय उपाधी. निरुपाधिक रूप जर आपल्याला पाहिजे असेल तर या सगळ्या उपाधी टाकायला पाहिजेत. आणि टाकल्या पाहिजेत नाही म्हणजे नुसतं बोलून चालणार नाही आहे, कृतीत आल्या पाहिजेत.